कधी विचार केलाय पक्ष्यांचा थवा अशा प्रकारे का उडतो? त्यामागे आहेत प्रमुख दोन कारणे. पहिले म्हणजे हवेचा प्रतिकार कमी करणे, तर दुसरे म्हणजे निर्माण झालेल्या एअर ड्रॅगचा उपयोग करून मागच्या पक्षाला उडता येणे, जेणेकरून संपूर्ण थवा जास्तीत जास्त अंतर कापू शकेल. अगदी हाच सिद्धांत आपल्या लढाऊ विमानांमध्ये सुद्धा वापरला जातो. यालाच स्लिप स्ट्रीम म्हणून ओळखले जाते. सर्वात पुढे असलेल्या पक्षाने कापलेला हवेचा उपयोग मागे असलेल्या पक्षाला करता येतो, जेणेकरून त्याला कमीत कमी ताकद लावावी लागते. म्हणून आपल्याला पक्ष्यांचा थवा अशा प्रकारे पाहायला मिळतो.